आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. सांगलीमध्ये धर्मादाय आयुक्त आणि उपायुक्त कार्यालयातर्फे आयोजित मोफत महाआरोग्य शिबिराचं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. नागपूरमध्ये चर्मकार सेवा संघाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं धाराशिव जिल्ह्यातल्या पूरग्रस्तांसाठी जीवनावश्यक वस्तू आणि इतर साहित्य करण्यात आलं रवाना. चंद्रपूरमध्ये प्रकल्पग्रस्तांचा प्रमाणपत्र अहवाल पाठवण्यासाठी तीस हजारांची लाच घेताना सहाय्यक महसूल अधिकाऱ्याला लाचलुचपत विभागाकडून अटक. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यात रायगड फोटोग्राफर्स अँड व्हिडिओग्राफर्स असोसिएशनच्या वतीनं सलग दुसऱ्या वर्षी रायगड फोटो एक्स्पो दोन हजार पंचवीसचं करण्यात आलं आयोजन. आणि चंद्रपूरच्या पांढरकवडा इथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी एटीएम फोडणाऱ्या टोळीतल्या एकाला राजस्थानमधून केली अटक. फरार असलेल्या इतर तिघांचा शोध सुरू. आज एकोणतीस सप्टेंबर.